103 मेगाहर्ट्झ FM ध्वनी लहरींवर आकाशवाणीचं हे चंद्रपूर केंद्र आहे. संध्याकाळचे ठीक 7:30 झालेली आहेत. प्रसारित करीत आहोत कृषी आणि किसान कल्याण मंत्रालयाच्या सौजन्याने ग्रामीण भागातील श्रोत्यांसाठी कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. आजच्या किसान वाणी कार्यक्रमामध्ये मी गौरी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आहे. मंडळी, आज भारतीय सौर 2 पौष शके 1947 म्हणजेच मंगळवार 23 डिसेंबर 2025. शेतकरी बंधू भगिनींनो, 23 डिसेंबर हा राष्ट्रीय किसान दिवस म्हणून आपल्या देशामध्ये सर्वत्र साजरा केला जातो. याच अनुषंगाने आजच्या किसान वाणी कार्यक्रमामध्ये ऐकूया विशेष रूपक अन्नदाता खरा राष्ट्रनिर्माता. या रूपकामध्ये सहभागी आहेत डॉक्टर विजय सिडाम, विस्तार शिक्षण कृषी विज्ञान केंद्र सिंदेवाही, धान संशोधिका आसावरी पोशट्टीवार, युवा शेतकरी चंद्रकांत भोयर आणि प्रगतिशील महिला शेतकरी संगीता गहाणे. या कार्यक्रमाचे सादर करते आहेत कार्यक्रमाधिकारी उमेश दुपारे. शेतकरी बंधू भगिनींनो, आपल्या देशाचे माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांनी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी महत्त्वपूर्ण कार्य केलेलं आहे. त्यांचा जन्मदिवस 23 डिसेंबर हा शेतकऱ्यांच्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये असलेल्या योगदानाची जाणीव ठेवण्यासाठी तसंच शेतकऱ्यांच्या समस्या निराकरणासाठी आणि आधुनिक शेती तंत्रज्ञानाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी राष्ट्रीय किसान दिवस म्हणून संपूर्ण देशभर साजरा केला जातो. राष्ट्रीय किसान दिवस हा केवळ पंतप्रधान चरण सिंग यांच्या जन्मदिवसाचं स्मरण नाही, तर हा भारतीय शेती आणि शेतकरी यांच्या योगदानाला मानवंदना देण्याचा दिवस आहे. सहज ताटात येणाऱ्या अन्नामागे किती कष्ट, वेदना, संघर्ष असतात ते शेतात अन्न पिकवणाऱ्या अन्नदात्याला विचारावं एकदा. आजचा शेतकरी अनेक अडचणींचा सामना करीत आहे, तरीही त्याची वास्तवाशी धरून असलेली आणि आशावादी मानसिकताच वाढत्या लोकसंख्येची अन्नाची गरज पूर्ण करीत आहे. देश अन्नधान्याच्या उत्पादनामध्ये स्वयंपूर्ण होत आहे आणि शेतकरीच खरा राष्ट्रनिर्माता बनत आहे.
शासकीय पातळीवर शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबविल्या जात आहेत. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी अनेक प्रकारे शासकीय स्तरावरून प्रयत्न होत आहेत. भारतीय कृषी संशोधन संस्था, कृषी विद्यापीठ यासारख्या संस्थांमध्ये अधिक उत्पादनासाठी नियमित कृषी संशोधन होत असतात आणि या संशोधनाचं प्रात्यक्षिक कृषी विज्ञान केंद्रामध्ये करून ते ज्ञान शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पोहोचविण्याचं महत्त्वाचं काम कृषी विज्ञान केंद्राद्वारे केलं जातं. आजच्या राष्ट्रीय किसान दिवसाच्या निमित्तानं ऐकूया कृषी विज्ञान केंद्र सिंदेवाही इथे विस्तार शिक्षण पदावर कार्यरत असलेले माननीय डॉक्टर विजय सिडाम यांचा हा शुभेच्छा संदेश.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज राष्ट्रीय किसान दिवस निमित्त सर्व माझ्या शेतकरी बांधवा भगिनींना हार्दिक शुभेच्छा. शेतीला नवी दिशा मिळावी, शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा जोड मिळावी या उद्देशाने आपण हा दिवस राष्ट्रीय किसान दिवस म्हणून साजरा करतो. भारत ही कृषीप्रधान अर्थव्यवस्था आहे. शेती क्षेत्रात अनेक समस्या आहेत. अतिवृष्टी, नापिकी, दुष्काळ, गारपीट, वादळे, वाढते भांडवल, त्यामुळे दिवसेंदिवस शेतकरी अडचणीत सापडत आहे. परंतु संकट हीच संधी समजून भविष्याची पेरणी करण्याची संधीही या परिस्थितीत आपल्याला आहे. शेतकरी बांधवांनो, सगळे जग आधुनिक वाटा हुडकत आहेत. त्याच्यामध्ये आपण ड्रोनने फवारणी यंत्र सुद्धा विकसित केलेले आहे. एसी वाहतुकातून शेतमालाची वाहतूक सुद्धा होत आहे. अल्पसंख्य शेतकरी बहुसंख्य लोकांना अन्न पुरवत आहेत. खर तर आता कुठं आपल्या देशाची शेतीविषयक सुधारणा दिवसेंदिवस सुरू होत आहे. याच्यामध्ये यांत्रिकीकरणाचा जोड आणि वापर फार महत्त्वाचा रोल आहे. शेतीमध्ये आता पारंपरिक शेतीची जागा नवे सुशिक्षित पदवीधर तरुण घेत आहेत. गावोगावी BSc agriculture झालेले तरुण शेतीमध्ये कार्य करत आहेत, तर काही तरुण निर्यातदारही बनले आहेत. अशाप्रमाणे युवकांचा सुद्धा फार मोठ्या प्रमाणात शेतीकडे कल येत आहे आणि त्याला त्यांनी तंत्रज्ञानाची जोड देऊन नवीन शेतीपूरक उद्योगाकडे वळत आहेत. शेतकरी बांधवांनो, पाणी, औषधे, खते यामध्ये बचत करण्यासाठी आपल्याला माती परीक्षण करून घेऊनच आपल्या खताची मात्रा ठरवणे आवश्यक आहे. शेतकरी बांधवांनो, याशिवाय पाण्याच्या योग्य वापरासाठी आणि सकस पीक वापसा अवस्थेत ठेवून अधिकतेचे उत्पादन घेण्यासाठी ठिबक सिंचन प्रणालीचा अवलंब केला पाहिजे. त्यामुळे पाण्याची बचत होऊन आपल्या पिकामध्ये उत्पादन सुद्धा वाढू शकते.
त्याचप्रमाणे सातत्याने एकच पीक न घेता पिकांची फेरपालट करणे सुद्धा गरजेचं आहे. जमिनीचा कस टिकून राहण्यासाठी द्विदल पिके किंवा हिरवळीच्या खतांचा वापर करणे याची सुद्धा आवश्यकता आहे. याशिवाय झिरो बजेट शेती लगेच स्वीकार करणे शक्य नाही, मात्र रासायनिक खतासोबत सेंद्रिय खताचा समतोल वापर करणे सुद्धा काळाची गरज आहे. एकच पीक न घेता त्याच्यामध्ये आपल्याला इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टीम म्हणजे एकात्मिक शेतीचा अवलंब सुद्धा केला पाहिजे. शेतीला जोडधंदे सुद्धा आपण घेतलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुमचं फळपिके असेल किंवा आपलं पशुधन असेल, त्याच्यामध्ये गाई, म्हैस किंवा शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, याचा सुद्धा आपल्याला अवलंब करणे खरंच आवश्यक आहे सध्याच्या काळामध्ये. कारण की आपली सामाजिक व आर्थिक उन्नती फक्त एकच पीक न घेता या इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टीमचा अवलंब केल्यावर आपली नक्कीच सुधारणा होऊ शकते. शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनी गट शेती सुद्धा केली पाहिजे. शेतकरी बांधवांनो, सध्या दिवसेंदिवस आपल्याला मजुराची टंचाई भासत आहे, तर ती कमी करण्यासाठी आणि योग्य वेळेवर आपले पेरणी काढणी करण्यासाठी यांत्रिकीकरणाचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे. कारण की प्रत्येक याच्यावर आता यंत्र विकसित झालेले आहेत. धान रोवणी यंत्र असो किंवा धान काढणीसाठी सुद्धा यंत्र निघलेले आहेत. तर अशा यंत्राचा सुद्धा शेतकरी बांधवांनी नक्कीच अवलंब केला पाहिजे. त्याचप्रमाणे हवामान बदलाशी संघर्ष शेतकरी बांधवांचा हमेशा सुरूच असतो. हवामान बदलामुळे दुष्काळ, कधी नापिकी, वादळे, अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, गारपीट अशा संकटांना यापुढील काळात शेतीला सामोरे जावा लागणार आहे. शेतकरी बांधवांनो, त्यांच्याशी दोन हात करायची आपली तयारी हमेशा ठेवली पाहिजे शेतकरी बांधवांनो. त्याकरिता आपल्या हवामानाच्या सूचना वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटकडून आपल्याला मिळत असतात, त्यांचा अवलंब केला तर नक्कीच आपल्याला आपल्या शेतीमध्ये फायदा होऊ शकतो. तर त्याचप्रमाणे फळभाज्या टिकवण्यासाठी कोल्ड स्टोरेज उभारणी करण्यासाठी शासनाकडून सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला अर्थसहाय्य करण्यात येत आहे, त्याचा सुद्धा आपण नक्कीच फायदा घेतला पाहिजे. यामुळे आपली शेतीमध्ये आपली आर्थिक उन्नती नक्कीच घडेल. शेतकरी आणि शेती हे आपल्या भारत देशाचा अविभाज्य घटक आहे. तर आपला शेतकरी बांधव हा आपला जीव आणि घाम जमिनीत आणि पिकासाठी ओतणाऱ्या भारतीय शेतकऱ्याकडून आपण नक्कीच प्रेरणा घेऊया आणि या शेतकरी दिनाच्या माझ्या चंद्रपूर जिल्ह्यातील, संपूर्ण महाराष्ट्रातील, भारतातील शेतकरी बांधवांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्रोते हो, संयुक्त राष्ट्रसंघ दरवर्षी विशेष वर्ष जाहीर करीत असतं. 2026 हे वर्ष महिला शेतकऱ्यांचं आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. याचा मुख्य उद्देश शेतीमधील महिलांचं योगदान अधोरेखित करणं, त्यांच्या समस्या जाणून घेणं, आर्थिक स्वावलंबनामध्ये आणि अन्न सुरक्षेमध्ये त्यांच्या भूमिकेची दखल घेणं हा आहे. महिला शेतकरी शेतजमिनीची मालकीन असो की शेतात काम करणारी रोजगार असो, त्यांचं योगदान नक्कीच महत्वाचं आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्येही विविध शासकीय योजनांचा लाभ घेत आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेल्या अनेक अल्पशिक्षित महिला शेतकरी आहेतच, सोबत सुशिक्षित स्त्रियांचं शेतीमधील संशोधन, नवीन प्रयोग लक्ष वेधून घेणारं आहे. स्व दादाजी खोब्रागडे यांनी धानाची नवीन जात विकसित करून चंद्रपूर जिल्ह्याचं नाव देशभरामध्ये प्रसिद्ध केलं होतं. त्यांच्याच भूमीत एक शेतकरी कन्याही हवामान बदलामध्ये टिकून राहणाऱ्या धानाच्या विविध जातींवर संशोधन करीत आहे. धानाचे नवनवीन वाण विकसित करीत आहे. प्रत्यक्ष शेतात संशोधन करणाऱ्या आणि शेतकऱ्यांना बदलत्या हवामानामध्ये तग धरणाऱ्या नवीन धानाच्या वाणांची भेट देणाऱ्या या संशोधिका आहेत आसावरी निलेश पोशट्टीवार. आणि आज आसावरीताई बदलत्या काळानुसार शेती पद्धतीमध्ये कोणते बदल करायला हवेत याविषयीच आपले मोलाचे विचार मांडत आहेत.
मी सौ आसावरी निलेश पोशेट्टीवार, चंद्रपूर जिल्ह्यातील तळोधी बाळापूर येथील रहिवासी. परंपरा आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा सुंदर संगम साधत धानाच्या विविध जातींचा अभ्यास करत आहे आणि स्थानिक हवामानाला अनुरूप आणि अधिक सक्षम वाण विकसित करण्याचा जणू ध्यासच घेतलेला आहे. आकाशवाणी चंद्रपूरवरून आजच्या राष्ट्रीय किसान दिवस विशेष कार्यक्रमात सर्व मान्यवरांना आणि प्रिय श्रोत्यांना माझा सस्नेह नमस्कार. श्रोत्यांनो, खरं तर आजचा दिवस भारतीय शेतकऱ्यांच्या कष्टांना, सामर्थ्याला आणि जिद्दीला अभिवादन करण्याचा दिवस आहे. तो फक्त अन्नदाता किंवा भूमिपुत्र नाही, तर तो राष्ट्रनिर्मितीचा खरा शिल्पकार आहे. कारण त्याच्या घामातून उगवलेलं धान्यच आपल्या भारत देशाची जीवनरेषा घडवते. आजची परिस्थिती जलद गतीने बदलत आहे. हवामान, बाजारपेठ, तंत्रज्ञान यांचे स्वरूप सुद्धा दिवसेंदिवस नवे होत चाललेले आहे.
या बदलांशी जुळवून घेणं ही शेतीची आणि शेतकऱ्याची अत्यंत आवश्यक गरज बनली आहे. ज्याप्रमाणे निसर्गाच्या चक्रानुसार प्रत्येक ऋतू आपले रंग बदलतो, त्याचप्रमाणे आपल्या पिकांच्या गरजा, पद्धती आणि दृष्टिकोन सुद्धा बदलत राहतात. अशा या बदलांना स्वीकारत सकारात्मकतेने पुढे जाणे यातच आधुनिक शेतीचे खरे सामर्थ्य दडलेले आहे. आणि म्हणूनच आज आकाशवाणीवरून मी या बदलांमध्ये लपलेल्या संधी, नवकल्पना आणि शाश्वत कृषी दिशांना स्पष्ट करणारे काही मुद्दे आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिला मुद्दा आहे हवामानातील बदल. श्रोत्यांनो, आज हवामानाच्या बदलत्या स्वरूपाचा थेट परिणाम आपल्या पिकांवर होत आहे. कधी अतिवृष्टी, कधी कोरडेपणा आणि कधी अनपेक्षित गारपीट. म्हणूनच क्लायमेट स्मार्ट शेती ही आता गरज बनली आहे. स्मार्ट सिंचन आणि साठवण, हवामान अलर्ट या सर्व उपायांनी उत्पादन टिकून राहते आणि खर्चही कमी होतो. शेतीमध्ये आता फक्त मेहनत नव्हे तर सुयोग्य नियोजनही तितकेच महत्त्वाचे झालेले आहे. दुसरा मुद्दा आहे बियाणे आणि पिकांची विविधता. एकाच पिकावर अवलंबून राहिल्यास जोखीम वाढते. परिस्थितीनुसार विविध पिके, विविध वाणांचा वापर शेतकऱ्याला स्थिर उत्पन्न देते. मी स्वतः धानाच्या नव्या जातींवर काम करत असल्याने याचा अनुभव वारंवार येतो. स्थानिक परिस्थितीस अनुरूप असलेली वाणं तग धरतात, चांगले उत्पादन देतात आणि शेतकऱ्याचा आत्मविश्वास वाढवतात. विविधता ही शेतकऱ्याची खरी ताकद आहे. पुढचा मुद्दा आहे आधुनिक तंत्रज्ञान. पूर्वी शेती म्हणजे फक्त कष्ट, पण आता शेती म्हणजे कष्ट, ज्ञान आणि तंत्रज्ञान. ड्रोनद्वारे फवारणी, स्मार्ट सेन्सर, मातीचे परीक्षण, उपग्रहाद्वारे पिकांचे निरीक्षण या सर्व तंत्रज्ञानामुळे निर्णय अधिक अचूक आणि शेती अधिक लाभदायक बनत चाललेली आहे. आधुनिक तंत्रज्ञानाने शेतीला जणू काही नवसंजीवनी दिली आहे असं म्हणायला वावगं ठरणार नाही. आणि यामुळे तरुणाई सुद्धा आता शेतीकडे नव्या संधी म्हणून पाहू लागली आहे. पुढचा मुद्दा आहे मूल्यवर्धन. आजचा शेतकरी फक्त उत्पादक राहिलेला नाही, तर तो आता उद्योजक बनतो आहे.
धानापासून पोहे, तांदळापासून ब्रँडेड राईस, फळांपासून जाम, स्क्वॅश, आचार या मूल्यवर्धनांमुळे नफा वाढतो, स्थिरता मिळते आणि रोजगार निर्मिती देखील होते. प्रक्रिया उद्योग हे शेतीचे पुढचे मोठे पाऊल आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे शाश्वत शेतीला आधारस्तंभ म्हणजे पाणी व्यवस्थापन. पाणी म्हणजे शेतीचा जीव आणि बियाणे म्हणजे शेतीचा आत्मा असतो. पाणी शेतीला जीवनदान देतं आणि बियाणं तिच्या संपूर्ण अस्तित्वाचं आत्मस्वरूप आहे. शेततळे, ठिबक सिंचन, जलसंधारण, मल्चिंग आणि वाफा नियोजन या सर्व उपायांच्या अवलंबनाने कमी पाण्यातही उत्पादन चांगलं मिळू शकते. पुढचाच मुद्दा आहे ज्ञान, माहिती आणि मार्गदर्शन. आजची शेती ही सतत शिकण्याची प्रक्रिया आहे. कृषी विद्यापीठांचे मार्गदर्शन, शेतकरी शाळा, मोबाईलवरील कृषी ॲप्स या सर्व गोष्टी शेतकऱ्याला सक्षम बनवतात. ज्याच्याकडे माहिती असते तोच योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे माहिती हीच आधुनिक शेतीचे खरे इंधन आहे. माझा शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा जो कृषी क्षेत्राला नवीन विचारधारा, नवीन शक्ती देणारा आहे, तो म्हणजे तरुणाई. आज ॲग्रीटेक स्टार्टअप्स, डिजिटल मार्केटिंग, कृषी रोबोटिक्स, स्वतःचा ब्रँड तयार करणे या सर्व क्षेत्रांनी तरुणांसाठी शेतीत नवीन दारं उघडली आहेत. नवीन कल्पना, नवे तंत्रज्ञान, नवी ऊर्जा हीच भारताच्या कृषी विश्वाची पुढील प्रगती ठरवेल. आजच्या राष्ट्रीय किसान दिनी देशभरातील सर्व परिश्रमी शेतकऱ्यांना आणि शेतकरी भगिनींना मी मनपूर्वक अभिवादन करते. चला, निसर्गाचा सन्मान करूया, नवीन तंत्रज्ञान स्वीकारूया आणि शाश्वत समृद्ध नवकल्पनांनी उजळलेलं कृषी भविष्य एकत्र घडवूया. धन्यवाद.
आजचा शेतकरी पूर्वीसारखा पारंपरिक शेतीपुरता मर्यादित राहिलेला नाही. तो नव्या तंत्रज्ञानाकडे आत्मविश्वासाने वळतो आहे. ठिबक सिंचन, तुषार सिंचन, माती परीक्षण, सेंद्रिय शेती, पीक विविधता, आधुनिक अवजारांचा वापर यासारख्या पद्धती आता हळूहळू शेतकऱ्याच्या शेतात रुजत आहेत. हे बदल शेतकऱ्याच्या सकारात्मक वाटचालीचं प्रतीक आहे.
अनेक तरुण शेतकरी शेतीला व्यवसाय म्हणून स्वीकारत आहेत. शेतमाल प्रक्रिया उद्योग, ई प्लॅटफॉर्मचा वापर, ग्राहकांकडे थेट विक्री, पॅकेजिंग, ब्रँडिंग, शेतमालाचं मूल्यवर्धन याकडे शेती करणारा तरुण आकर्षित होत आहे. सुशिक्षित युवा शेतकरी शहरी जीवनातील आरोग्याच्या गरजा ओळखून तसे उत्पादन घेत आहेत. अशाच एका सुशिक्षित तरुणाने नोकरी सोडून सेंद्रिय पद्धतीने तेल पिके घेऊन थेट ग्राहकांपर्यंत कच्च्या घाणीचं तेल पोहोचवण्याचा उद्योग यशस्वी केला आहे. त्यांचं नाव आहे चंद्रकांत भोयर. चला तर ऐकूया त्यांचं मनोगत.
नमस्कार. राष्ट्रीय किसान दिवसाच्या सर्व शेतकरी बांधवांना मनपूर्वक अशा शुभेच्छा. माझं नाव चंद्रकांत देवीदास भोयर, शिक्षण MSW BGM. मागच्या 4 वर्षापासून मी जवस आणि करडईची शेती करून त्यातनं कच्ची घाणीचं जे तेल उत्पादन करून शेतकरी ते ग्राहक या पद्धतीने आम्ही करत आहोत. सुशिक्षित आणि जे नवीन प्रयोगशील युवक आहे, शेतीचा विचार जर त्यांच्याकडे चालू असेल तर त्यांनी या शेतीमध्ये नवनवे प्रयोग करून व्यावसायिक दृष्टिकोनातून त्याचा विचार करून त्याला एक चांगलं असं आयाम ते शोधू शकतात. ग्रामीण युवकांना शासकीय यंत्रणेने जर सहकार्य केलं तर ग्रामीण भागातला युवक हा चांगल्या प्रकारे उद्योग आणि शेती याच्यामध्ये विकास करू शकतो. 2020 आधी मी नोकरी करत होतो, पण कोरोनानंतर मी पूर्णपणे शेतीकडे वळलो आणि जवस आणि करडईच्या लागवडीतनं मी एक ग्रामीण शेतकरी व्यावसायिक तयार केली आणि त्यातनं मी नोकरीपेक्षा चांगलं समाधान आणि ग्राहकांना एक उत्तम कच्ची घाणीचं तेल निर्माण करून दिलं आणि त्यातनं चांगला जो नफा आहे तो पण भेटून राहिला आहे. नोकरीच्या शोधापेक्षा युवकांनी जर शेतीमध्ये व्यावसायिकपणा आणला तर त्यांना नोकरीपेक्षा जास्त नफा पण होतो आणि एक नवीन दृष्टिकोन जीवनाचा भेटतो आणि त्यामुळे दिवसेंदिवस जी व्यावसायिकता आहे आणि रोजगार निर्मिती आहे त्यातनं आपण सर्वात मोठी रोजगार निर्मिती करू शकतो आणि बेरोजगारीवर मोठ्या प्रमाणावर मात करू शकतो. सध्या शेतीमध्ये नैसर्गिक अडचणी भरपूर मोठ्या प्रमाणात आहे आणि नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग जर केला तर व्यावसायिक दृष्टिकोनातून आपण शेती मोठी करू शकतो आणि त्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आपल्या ग्रामीण अर्थविकासाला होऊ शकतो आणि ग्रामीण भागात जी विकास आहे त्याचा आर्थिक दर उंचावतात आणि प्रत्येक शेतकरी हा एक आर्थिक स्वावलंबन होण्यासाठी सर्वात चांगला उपयोग जर युवकांनी केला आणि त्यातनं व्यावसायिक दृष्टिकोन प्रत्येक ग्रामीण भागात तयार झाली तर ग्रामीण भागाचा सर्वात चांगला साक्षरतेचाही आणि अर्थविकासाचाही चांगला फायदा रोजगारातनं होऊ शकतो. सर्व युवकांना पण एक सांगणं आहे की सुरुवातीला 1-2 वर्ष त्यांना थोडंसं अडीअडचणी या निर्माण होतात की खरंच होईल का, आणि थोडंसं एक निराशेचं वातावरण सुरुवातीला तयार होतं. ते निराशेच्या वातावरणात जर तो ठाम उभा राहिला आणि आत्मविश्वासाने जर त्यांनी हे केलं तर नक्कीच त्याला सर्व गावातले जे शेतकरी आहेत ते सहकार्य करतात आणि त्यांना पण एक नवीन नवीन दृष्टिकोन ते शेतकरी देत असतात. आणि भारतीय शेती जर समृद्ध करायची असेल तर आजचा जो सुशिक्षित युवक आहे त्याने एक व्यावसायिक दृष्टिकोन बघून शेतीकडे वळलं पाहिजे, कारण दिवसेंदिवस गावसुद्धा शहरीकरणाकडेच वळत चाललेला आहे आणि स्वतःला एक व्यावसायिक बनवण्याची एक चांगली सुवर्णसंधी आपल्या शेतीमध्ये उपलब्ध आहे. तर माझ्या सर्व सुशिक्षित आणि जे शेती करायची इच्छा जे बाळगत असणाऱ्या युवकांना विनंती आहे की त्यांनी शेतीकडे वळून त्याला एक व्यावसायिक दृष्टिकोन द्यावा आणि एक स्वतःला व्यावसायिक म्हणून उभं करावं. आणि शेती हीच येणाऱ्या काळातली सर्वात मोठी औद्योगिक क्रांती होऊ शकेल व्यावसायिक दृष्टिकोनात. पुन्हा एकदा माझ्यातर्फे शेती विषयात कार्यरत आहेत किंवा नवनवीन प्रयोग करत आहेत त्या सर्व माझ्या बांधवांना राष्ट्रीय कृषी दिनाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
श्रोते हो, ज्याप्रमाणे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सोयाबीन, तूर, धान यांचं संशोधन करून नवनवीन संकरित वाण विकसित होत आहेत, तसंच आपल्या शेतात नवनवीन प्रयोग करून छोटे छोटे गृहउद्योग करून गटागटाने काम करणाऱ्या अगदी छोट्या छोट्या गावातील महिलांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढत आहे. महिला शेतकऱ्यांची भूमिका आज शेती क्षेत्रामध्ये ठळकपणे पुढे येत आहे. स्वयंसहायता गटांच्या माध्यमातून महिला शेतीपूरक उद्योग, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन, सेंद्रिय खत, रानमेवा गोळा करून त्यावर आधारित लघु उद्योग, रेशीम शेती, मधमाशी पालन, मत्स्यपालन, पत्रावळ उद्योग, लोणची, पापड, मसाले, हळद पावडर, तिखट पावडर तयार करून त्याची विक्री यासारख्या उद्योग करणाऱ्या ग्रामीण भागातील महिलांची संख्या सातत्याने वाढते आहे. शहरात भरणाऱ्या प्रदर्शनीमध्ये शहरी लोकांना ग्रामीण भागातील पदार्थांची आणि शेतमालाची गोडी लावत आहेत. आत्मविश्वासाने नवनवीन पिके घेऊन शेतीचे पारंपरिक आयाम बदलत आहेत. अशाच पद्धतीने उमेद अभियानाअंतर्गत चंदन शेती आणि अझोला या हिरवळीच्या खताचं उत्पादन घेणाऱ्या महिला शेतकरी संगीता गहाणे सांगत आहेत आपले अनुभव.
नमस्कार, मी श्रीमती संगीता रमेश गहाणे, राहणार वाडोना, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. राष्ट्रीय किसान दिवसाच्या संपूर्ण शेतकरी बंधू आणि भगिनींना शुभेच्छा. आज मी महिला शेतकरी म्हणून कार्यरत आहे. यापूर्वीच्या काळामध्ये आमच्या महिला पुरुषाच्याच मदतीनं ह्या शेती करत असायच्या, पण आजकालच्या आधुनिक तंत्राच्या माध्यमातून आणि उमेद अभियानाच्या माध्यमातून आम्हाला नवीन नवीन साधनं मिळायला लागली. उमेद अभियानाअंतर्गत आम्हाला वेगवेगळे प्रशिक्षण मिळायला लागले शेतीविषयी. जरी रोवणी करायची असली तरी मशीनच्या द्वारे स्वतः ती चिखलामध्ये फिरून रोवणी यंत्राच्या मदतीने रोवणी करते आणि स्वतः नांगरटी जरी करायची असेल तरी पण आमच्या महिला ही ट्रॅक्टर स्वतः चालक होऊन त्या स्वतः नांगरटी पण करू शकतात. आमच्या गावातील महिला ह्या एकत्र बचत गटाच्या माध्यमातून आम्ही नवनवीन प्रयोग विचार काढत असतो आणि शेती कशी करायची, शेतामध्ये काय काय आपण करू शकतो, काय काय आपण उगवू शकतो, यापासूनचे आम्ही एकमेक विचार करून स्वतः आम्ही शेती करत असतो. स्वतः धान कसे पिकवायचे, रोवणी कशी करायची, कोणती औषधे वापरायची याचं प्रशिक्षण घेऊन एकटी फवारणी यंत्र घेऊन ती स्वतः शेतामध्ये जाऊन फवारणी करते आणि कापणी यंत्र हे स्वतः चालक होऊन ती धान कापणी पण पूर्ण करू शकते. आणि आमची महिला ही आजपर्यंत स्वतःचे व्यवहार ही स्वतः करू शकत नव्हती, पण आज ती स्वतः धान खरेदी केंद्रामध्ये जाऊन सोसायटीमध्ये आपला सातबारा ऑनलाईन करते आणि ती सोसायट्यांमध्ये धान देते. स्वतःच तिचं passbook, PAN card, Aadhaar card सगळं डॉक्युमेंट तयार करून ती स्वतःचे व्यवहार पूर्ण करत राहते. आपल्या कुटुंबाच्या निर्वाहासाठी बिना पुरुषाच्या मदतीने ती पूर्ण शेती करत राहते. यापूर्वी आमच्या महिला ही फक्त जसं माणूस आपल्या घरामध्ये असलं तरच शेती करणार किंवा धान खरेदीला जाणार किंवा कुठल्याही प्रकारच्या यंत्रणा चालवणार, पण आता ती स्वतः शेती करून राहिलेली आहे आणि शेतामध्ये असे नवनवीन प्रयोग करून ती उदरनिर्वाह हा चांगल्या प्रकारे करायला लागली. मी जशी एकटी विधवा शेतकरी महिला असून मी माझ्या शेतामध्ये नवनवीन फसल घेऊन राहिली, जसं धान शेती करून राहिली. धान शेतीला पूरक असं चंदन लागवड केली. चंदन शेतीमध्ये पुन्हा पूरक असं म्हणून मी ओझोलाची पण शेती करत आहे. अशाच प्रकारचे नवनवीन उपक्रम राबवले तर आमची महिला ही नवनवीन उपक्रमाच्या माध्यमातून ती स्वावलंबी होणार आणि पुढे जाणार हीच अपेक्षा करतो. आणि किसान दिवसाच्या संपूर्ण शेतकरी बंधू आणि भगिनींना पुन्हा एकदा शुभेच्छा देते. धन्यवाद.
श्रोते हो, छोट्या तुकड्यांमध्ये होत जाणारं शेतीचं विभाजन, जास्त उत्पादन मिळवण्यासाठी रसायनांचा शेतीमध्ये अतिरेकी वापर, त्याचा पर्यावरणावर आणि मानवी आरोग्यावर होणारा वाईट परिणाम, जंगलाला लागून असणाऱ्या शेत्यांना जंगली जनावरांचा होणारा त्रास, कमी होत जाणारी जमिनीची सुपीकता, पशुधनाची घटती संख्या, मनुष्यबळाची शेतीसाठी कमतरता, शेतीच्या अनिश्चित उत्पादनामुळे आणि कर्जबाजारीपणामुळे होणाऱ्या आत्महत्या ही आव्हाने आजही भारतीय शेतकऱ्यापुढे आहेतच. या आव्हानांपुढे तो हवालदिल झालेला आहे. मात्र तो थकलेला नाही, हार मानणारा नाही. शेतातील अनुभव आणि नवकल्पनांचा संगम साधत तो पुढे जात आहे. संकटातून संधी शोधण्याची ताकद त्याच्याकडे आहे. म्हणूनच राष्ट्रीय किसान दिवस आपल्याला हेच सांगतो आहे की भारतीय शेतीचं भविष्य उज्ज्वल आहे आणि त्या भविष्याचा शिल्पकार शेतकरीच आहे. आजचा शेतकरी हा खऱ्या अर्थाने राष्ट्रनिर्माता आहे आणि शेती व्यवसाय हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि हा कणा सदैव ताठ राहावा यासाठी प्रयत्नशील असणाऱ्या सर्व भारतीय शेतकऱ्यांना राष्ट्रीय किसान दिवसाच्या शुभेच्छा देत मी गौरी तुमचा निरोप घेते आहे. नमस्कार. श्रोते हो, आपण ऐकत होतात कार्यक्रम किसान वाणी. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या चंद्रपूर केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.
अवकाळी पाऊस वादळ वाऱ्याची चिंता विसरून जा, पीक विमा काढा हो, सुरक्षा कवच मिळवा हो.
रब्बी पीक विम्यासाठी त्वरित नोंदणी करा.
बँक शाखा, विमा कंपनी, कृषी ऋण समिती, जनसेवा केंद्राशी संपर्क करा.
पीक विमा संबंधित अधिक माहितीसाठी हेल्पलाईन नंबर 14447 वर कॉल करा.
पीक विमा काढा हो, सुरक्षा कवच मिळवा.